त्यांना भेटले, त्यांना भेटल्यानंतर तिथे काय मागणी करावी हे त्यांना समजलं नाही. मुळामध्ये एक गोष्ट आपण लक्षात घ्यावी, जे काही राज्याचं इलेक्शन कमिशन आहे, स्टेट इलेक्शन कमिशन, हे पूर्ण निवडणुका कंडक्ट करतं, सगळे अधिकार त्यांना आहे.
छोड़ दो.
वोटर लिस्टच्या संदर्भात ते जी काही लोकसभा विधानसभेची वोटर लिस्ट आहे ती पहिल्यांदा अडॉप्ट करतात आणि मग सगळ्यांना त्याच्यावर ऑब्जेक्शनची संधी देतात, त्याच्यावर ॲडिशन डिलिशनची संधी देतात.
मेरा भी सर ये नहीं दिसू. हो, ले लो कादर भाई, और ले ऊपर चलता. हो, ये कादर से मोबाईल है. है नीचे, देखो नीचे तो है ये.
या संधीच्या काळामध्ये जर यांच्याकडे काही पुरावे असतील तर ते पुरावे यांनी दिले पाहिजेत, त्याच्यामध्ये ॲडिशन डिलिशन केलं पाहिजे.
देखो, इस पर ठीक है सर.
हे काही करायचं नाही, कायदा समजून घ्यायचा नाही आणि केवळ नरेटिव्ह तयार करायचा प्रयत्न हे करतायत.
हो, कादर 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 कादर, अरे मोबाईल है ना तुम्हारा.
आज मी तर सगळ्या कार्यक्रमांमध्ये आहे, पण मी असं ऐकलं की कोणीतरी आम्हालाही आव्हान केलंय. हो, आमचीही सगळं सहकार्य करण्याची तयारी आहे. इलेक्शन चांगले झाले पाहिजेत, आमची तयारी आहे. वोटर लिस्टमध्ये जर काही सुधारणा करायच्या असतील, आमचा पूर्ण पाठिंबा आहे, आमचं काही त्याला ना नाही आहे.
नाही, राज ठाकरे सुद्धा त्यांच्यामध्ये.
माझं होते ना बाबा, आमचं त्याला पूर्ण पाठिंबा आहे, आमचं काही त्याला ना नाही आहे. आणि वोटर लिस्टमध्ये काही ठिकाणी डुप्लिकेट नाव आहे, आज आहे का? गेले 10-20 वर्ष आहेत ती नावं. आम्ही अनेक वेळा ऑब्जेक्शन त्याच्यावर घेतलेलं आहे की डुप्लिकेट नावं आहेत म्हणून. त्यामुळे काहीतरी कुठलं तरी काढून हे कसं आणि ते कसं, तुम्ही इतक्या वर्ष सत्तेत होता ते माहितीच होतं, काही वेगळं नव्हतं. मला असं वाटतं की पराभव स्वीकारावा, जनतेत जावं, पुन्हा निवडणुकीला उभं राहावं. पण यांचा कोणाचाही भारतीय संविधानावर विश्वास नाही, संविधानाने तयार केलेल्या संस्थांवर विश्वास नाही, केवळ नरेटिव्ह तयार करण्याचं काम आहे. आणि म्हणून या 2 दिवसाच्या त्यांच्या चक्रा फियास्को आहे, फियास्को. त्यांना कल्पना देखील नाही की कोणाकडे काय मागणी केली पाहिजे. मला असं वाटतं म्हणूनच यात सगळ्यात ज्यांना समजतं ते पवार साहेब आहेत. कालच पवार साहेबांच्या लक्षात आलं आणि म्हणून पवार साहेब आज त्यांच्यासोबत गेले नाहीत.
सर, लोक.